तर गुड मॉर्निंग, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एक ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जे थंबनेलवरून बघून आले ते एकदम बरोबर आहे. मी चाललो नाशिकला ट्रॅक्टर आणायला आणि माझी थोडीशी तब्येत बिघडल्या कारणानं मी काही व्लॉग अपलोड करू शकलो नाही मोठा. छोटे मिनी व्लॉग तर दिलेत इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती काय अपलोड केलेलं नाही आहे. यूट्यूब असं म्हणावं अशा व्ह्यूज देत नाही, त्यामुळे मी यूट्यूबवरती शॉर्ट व्लॉगला थांबून घेतलं, मिनी व्लॉगला. तर मी आता आपल्या घराजवळ आणि इथं आपले जुलीचे पिल्लं बसलेले आहेत, ते पहिले तुम्हाला दाखवतो. जुली कोण आहे काय आहे ते तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये जाऊन बघून घ्या.
तर आता बघा माझ्या कशी फायरिंग करतील. हे बघा, हे इथं इथं झोपलेले आहे सगळे. आता याच्यावर पाय पडला असता माझा. हो शीट. मित्रांनो, थोडा आवाजात प्रॉब्लेम झाला. हे बघा, जवळ आले लगेच. हे देखो, ये किसी को चाहिए हो तर लेके जाओ. नाही हो, कोणाला देणार नाही मी पिल्लं, कारण मलाच ठेवायचे सगळे. आमचे सरपंच, आमदार, खासदार सगळे इकडे बसलेले आणि जुली तिकडे मध्ये बसलेली. तर निघूया आता आणि दाखवतो पुढचे सीन. चला.
आपल्या फॅमिलीतल्या बऱ्याच भावाने आपल्याला कमेंट केली की तुझ्या गाडीला चावी नाही म्हणून. मग आपल्या रँड्रिगाला बंदुकीची चावी बनवली आणि तिला कुऱ्हाडीचं किचन हे लावलंय. मग आता तिच्यात पेट्रोल भरून घ्यायची पाळी आली, मग पेट्रोल भरून घेतो आणि आपल्याला निघायचं आहे नाशिकच्या दिशेनं. नाशिकला जाण्याचं कारण तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितलं की मी चाललो आता ट्रॅक्टर आणायला. मग आता रँड्रिगाला किक मारतो, पेट्रोल ओतून घेतो आणि निघतो. त्यात आपल्याला निघालच होतो तर ऋषीबाई भेटली खतरनाक विषयात. ऋषीभाऊंना म्हणलं मी चाललो आता ट्रॅक्टर आणायला, या संध्याकाळी पूजायला. मग काय ऋषीभाऊ म्हणे चालल, मी ड्युटीवर जाऊन येतो, मग येतो निवांतमध्ये एकदम. आता तुम्ही ट्रॅव्हल थोडंसं साऊंडमध्ये एन्जॉय करा, कारण कसं तुमच्या भावाचा लय घसा दुखतो, त्याच्यामुळे जास्त काय मला बोलता येत नाही. आता तुम्ही म्हणशाल हे नेमकं काय दाखवू राहिला, तर हे जे आहे नाशिकमध्ये ज्या काही नोटा विकल्या जात्या किंवा मग भारतात ज्या नोटा पांगल्या जात्या त्या इथूनच पांगल्या जात्या. कारण हे आहे नाशिकचं प्रिंटिंग प्रेस, जिथं की सर्व प्रकारच्या नोटा बनल्या जात्या. 500, 1000, 2000 काय असेल नसेल ते सर्व पैसे इथं बांधतात. त्यानंतरच मी आलो फुले चौकामध्ये, तर तिथं मस्त महात्मा ज्योतिराव फुलेंचे दर्शन घेतले आणि निघालो होतो काकांच्या घराच्या दिशेने. पोहोचतो तिथं आणि तुम्हाला काकांचं कार कलेक्शन सुद्धा दाखवतो. तर पहिले साऊंडमध्ये एन्जॉय करा आणि मग पोहोचू आपण तिथं.
काकांच्या घरी पोहोचताच असं काय काकांच्या गाड्यांचं कलेक्शन आहे आणि बऱ्याचशा गाड्या बाहेर गेलेल्या होत्या. तर आबांबरोबर मी गेलो पाठीमागं चक्कर मारायला आणि तिथंच ट्रॅक्टर लावलेला होता. ट्रॅक्टर पहिलेच आणून ठेवला होता, तो फक्त रोटावेटर जोडायला घेऊन यायचा होता. आणि YouTube च्या पैशावर ट्रॅक्टर विक्टर घेतलाय, त्याचा काही संबंध नाही आहे इडं का. ट्रॅक्टर जो आहे तो काकांचा आहे, मी फक्त आणायला गेलतो आणि रोटर नवीन घेतलंय म्हणून मला बोलावलं होतं का नवीन रोटर आहे ये बो तू घ्यायला म्हणून. बाकी काही विषय नव्हता. तर मित्रांनो, तुम्ही म्हणशाल मी कुठं आलोय रोटर घ्यायला, तर आपल्या गावाशेजारीच ब्राह्मणवाडे म्हणून गाव आहे, तिथं आपण लँड फोर्सचं रोटर बुक केलं होतं आणि ते रोटर आलं सुद्धा होतं, म्हणून ट्रॅक्टर घेऊन आलो तो रोटर न्यायला. मग रोटर जोडून घेतलं आणि त्यांच्या गोडाऊनला पोहोचलो. म्हणलं शाफ्ट वगैरे काय असेल नसेल सर्व सेटिंग तुम्ही तुमच्या पद्धतीनं करून द्या, आम्ही काहीच बोटं घालणार नाही, उद्या काही नुकसान विकसान झाली तर सर्वस्वी जबाबदारी तुमची राहील म्हणलं. मग त्यांच्याकडून शाफ्ट रपाट्यात फिट करून घेतला आणि लगेच टेस्टिंग घेऊन टाकली. म्हणलं नवं रोटर तर डायरेक्ट नादखुळण जळगाव धुळ्यात चालतंय, विषयच नाही. आणि ही कलाकृती फक्त भारतात बघायला भेटू शकते, बाकी दुसऱ्या देशात अजिबात नाही आणि दुसऱ्या देशात गेली बी नाही पाहिजे, याची काळजी तुम्ही सर्वांनी घ्यायची. निघाले होते आबा मग पुढं. आबांची गाडी बघा, इलेक्ट्रिक गाडी 2225 नंबर आहे आणि आपल्या ट्रॅक्टरचं सुद्धा 2225 नंबर आहे. रोशन शेठ म्हणे चक्कर मारायचं आहे, म्हणलं चला डायरेक्ट फार्म हाऊसवर, मला घेऊन येशाल त्या निमित्ताने. मग त्यांना ट्रॅक्टर चालवायला दिला आणि पोचलो आम्ही फार्म हाऊसवरती. मग ते त्यांनी लगेच त्यांची रँड्रिगा वळवली, बसलो त्यांच्या रँड्रिगावर आणि आलो घराला. घराला येताच हे जनावर गुरं आपल्याला पाणी पाजून बांधायचे होते, मग त्यांना बी आणि विनी पाजलं आणि बाबांच्या ताब्यात नेऊन दिलं. आणि तेवढ्यात ह्या गाईकडं बघत होतो, कॅमेराच चालू केलता, ती लगेच नको नको म्हणायला लागली. म्हणलं असं नको करू ताई, मला फुटेज तर घेऊ दे. आणि त्यानंतरच ही गाय एवढं पाणी पित होती का म्हणलं दोघींच्या वाट्याचं एकटीच पिली, तेव्हा ही म्हणली मला अजिबात प्यायचं नाही. मग म्हणलं ठीक आहे तूच पिऊन घे तिच्या बी वाट्याचं. आणि भेटूया आपण पुढच्या नवीन एक व्लॉगमध्ये.